नाईक नाईकनगर तांड्यावरील तालुका दक्षिण सोलापूर येथील गोपाळबाबू चव्हाण या तरुणाने शेजारील रतन धारू चव्हाण व पंचाहत्तर यांच्या डोक्यात हातावर सर्वांगावर विनाकारण काठीने जबर मारहाण केली जखमी अवस्थेत रतन चव्हाण यांना चोवीस ऑगस्ट रोजी सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सरोपचार रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले मंगळवारी दिनांक सव्वीस रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याने संशयित आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे रविवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास घराशेजारील गोपाळ चव्हाण याने कोणतेही कारण नसताना रतन चव्हाण यांना काटीने मारहाण केली मृत रतन चव्हाण यांचा मुलगा पुण्याला राहायला आहे घरी कोणी नसल्याने मारहाण करताना कोणीही अडविले नाही काही वेळाने आवाज आल्यावर परिसरातील लोक जमा झाले आणि जखमी अवस्थेत रतन चव्हाण यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले येथे त्यांच्यावर उपचार सुरू होते पण सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला या संदर्भात सिव्हिल पोलीस चौकीत नोंद झाली होती मंद्रो पोलिसांकडे त्याची माहिती प्राप्त झाल्यावर पोलिसांनी संशयित आरोपी विरुद्ध कलम वाढविले मल्हारी चव्हाण यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे पोलीस उपनिरीक्षक डांगे हे गुन्ह्याचा तपास करीत आहेत and press the bell icon. Never miss an up